नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांकडील कापूस संपल्यानंतर दरात तेजी. शेतकऱ्यांना आर्थिक मदत करता म्हणजे उपकार करता का? काँग्रेसचा सरकारला तिखट सवाल. हातातोंडाशी आलेला घास हिरवला, बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांचे डोळे पाणवले. खानदेशात बाजरी मळणीला सुरुवात. शेतकरी कर्जमाफी करताना कोकाट्यांच्या घरातील पैसा येत नाही, तो जनतेचा, काँग्रेसचा सरकारला सवाल. खानदेशात मक्का पिकात उत्पादन कमी. खानदेशात कापूस पीक कमी राहणार. येलो मोझॅकच्या प्रादुर्भावामुळे उन्हाळी मूग धोक्यात. कर्जमाफीच्या पैशातून शेतकरी साखरपुडा लग्न करतात, कृषी मंत्र्यांचे अजब वक्तव्य, विरोधकांकडून टीका. उष्माघाताचा धोका वाढतोय, अमरावतीत एकोणसाठ केंद्रावर उपचार कक्ष सज्ज. एकनाथ शिंदे कोल्हापूर दौऱ्यावर, शक्तीपीठ विरोधी शेतकरी गमेनी काव्याने ताफा रोखणार. मराठवाड्याला अवकाळीचा तडाखा, वीज पडून बीडमधील शेतकऱ्यांचा मृत्यू. कर्जमाफीसाठी राज्यभर आंदोलन उभे करणार, राजू शेट्टी. अहिल्यानगर जिल्ह्यात अवकाळी पावसाचा कहर, पन्नास गावांमध्ये शेती व फळबागाचे नुकसान. बुलढाण्यात अवकाळी पावसाचा तडाखा, शेकडो हेक्टर नुकसान. नाशिकमध्ये दुसऱ्या दिवशी गारपीट, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. मराठवाड्यातील सात जिल्ह्यांना सतराशे साठ कोटी विमा भरपाई मिळणार, परभणी जिल्ह्यात सर्वाधिक भरपाई. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.